महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई मदतनीस यांच्यासाठी डिसेंबरमधली अत्यंत धक्कादायक अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अमळनेरात चार अंगणवाडी मदतनीसांच्या नेमणुका रद्द. अमळनेर महिला व बालविकास प्रकल्पाद्वारे अमळनेर तालुक्यातील चार गावांना अंगणवाडी मदतनीसांची भरती करण्यात आली, पण दुसऱ्याच दिवशी नेमणूक आदेश रद्द करण्यात आल्याचा फतवा काढण्यात आला. आकृतीबंधप्रमाणे निमशहापूर, अमळगाव, सोनखडी या चार गावांच्या अंगणवाडीला प्रत्येकी एक मदतनीस पद मंजूर हो भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. त्यासाठी स्थानिक गाव पातळीवर इच्छुक महिला उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आले होते. गुणवत्ता क्रमानुसार अंगणवाडी मदतनीस म्हणून नेमणूक करण्यात आली होती. या नियुक्त स्थळी रुजू होण्याबाबत आदेशही देण्यात आला होता. नियुक्ती आदेशपत्रानुसार चारही मदतनीस आपल्या गावी अंगणवाडीत रुजू देखील झाल्या होत्या, परंतु दुसऱ्या दिवशी चारही मदतनीसांना अमळनेर कार्यालयात बोलून त्यांच्या मूळ नेमणूक आदेश परत मागण्या माघारी घेण्यात आला. या चारही मदतनीसांना नेमके कारण मात्र सांगण्यात आले नाही. त्यामुळे नियुक्ती मदतनीसांची घोर निराशा झाली आहे. सुधारित संवर्गनिहाय वर्गवारी सामावून घेण्यासाठी शासनाने भरती स्थगिती दिली आहे. मात्र पुन्हा नव्याने भरती प्रक्रिया राबवली जाईल की यांनाच परत सामावले जाईल याविषयी निश्चित माहिती नाही. प्रेमलता पाटील, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक महिला व बालविकास विभाग, अमळनेर. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.